नमस्कार नमन म्हणा कोण तुम्ही बोला काय झाले आहो उठा असं बसू नका इथं खुर्चीवर बसा नाही नाही असुर्ची बरं आहे बसा इथे बाबासाहेबांनी पाहिलं ना तर खरडपट्टी काढतील बरोबर सहस्त्र बुद्धे बोला काय झाले आमच्यातला एक व्यक्ती कुठला मोठा बॅरिस्ट सारख्या लोकांसाठी काय बाय करतो म्हणून मी त्या देवाला म्हणजे आमच्या बाबासाहेब बघायला सहस्र बुद्धे काय चाललंय हे पहा तुमचं भक्त फार लांबून भेटायला आलाय या हवे हो काय करताय हेच मला संपवायचंय त्यामुळे इतकी वर्ष गुलामगिरीत घालवली आपण माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार बसा अहो मी किती वेळाच सांगतोय ऐकतच नाहीयेत या बसा बसा <laughs> आपल्याला शिवणार तुम्ही वर पाणी टाका मी ओंजडीनं पितो अहो आम्ही जन्मानं कुठल्या जातीचं आहोत ते महत्वाचं नाही आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे पाय काव घ्या पाणी फार सुंदर नमस्कार नमस्कार या टिपणीस या अनंत गंगाधरराव हे सुरेंद्र टिपणीस महाड नगरपालिकेचे प्रमुख पिपणीसांचा एक लेखी मी वाचला अत्यंत सुंदर ज्यात असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही अगदी बरोबर त्यामुळेच मी असं ठरवलं आहे की सामाजिक समतेसाठी 干托运去了。 योग्य अयोग्य हे ठरवायचा अधिकार देखील कोणा एकाला नसतो तुम्ही आमचं पाणी वाटवताय आमचं पाणी चला मी मान्य करेन हे तुमचं पाणी आहे तुम्ही तुमचं नाव वा। यावर लिहून दाखवा मिस्टर आंबेडकर तुम्हाला हे भागात पडेल काय भागात पडेल रे थांब तुला धडक शिकवतो हे निघे चल तुम्हाला हे भागात पडेल हा आधीच सांगून ठेवतो हे बाबा बाबासाहेब पाण्यासाठी सुद्धा भांडावं लागतं हे मोठं दुर्दैव हा भ्रम ठेवू नका आपण पाण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी हो। भांडत आहोत आज या महाडच्या धरतीवर चौदार तळ्याचा सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी केलं आहे एकाच तळ्याचं पाणी चाखून आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत पेटल ग बाई महाडच्या तळ्याच पाणी पेटल ग बाई त्या जबी भेंट लगा